नमस्कार मंडळी, मी किशोरी, किशोरीज किचन मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. हिवाळा सुरू झाला की मार्केटमध्ये आपल्याला भरपूर प्रमाणामध्ये हिरव्या पालेभाज्या बघायला मिळतात. तर ह्या पालेभाज्यांमध्येच आज मी पालकचा उपयोग करणार आहे. तर तशी मला पालक फारशी आवडत नाही, पण मी ह्या पालकचा जो उपयोग आहे तो अशा वेगवेगळ्या प्रकारे करते, तर त्यामुळे मी ही पालक भाजी नक्कीच खाऊ शकते. आणि पालकमध्ये भरपूर प्रमाणामध्ये आयर्नसुद्धा असते, तर त्यामुळे नक्कीच खायला पाहिजे. तर इथे मी आज हिरव्या palakache parathe तयार करणार आहे. तर एक छोटी जोडी मी पालक स्वच्छ करून घेतलेली होती आणि स्वच्छ धुवून घेतली आणि छान अशी ही बारीक बारीक चिरून घेतलेली आहे. तर आज मस्त असे पालक भाजीचे पराठे तयार करत आहे. सोबतच मी थोडी हिरवी कोथिंबीर घेतली आहे, तीसुद्धा चिरून घेत आहे आणि 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, तर त्यासुद्धा अगदी बारीक बारीक मी चिरून घेत आहे. तर अशा प्रकारे जर पालक पराठे तयार केले तर मुलांनासुद्धा आवडतात आणि त्यांना टिफिनलासुद्धा तुम्ही देऊ शकता अशा प्रकारचे पराठे. आणि घरी आपण नाश्त्यासाठीसुद्धा अशा पराठ्यांचा उपयोग करू शकतो. तर इथे मी पालक, कोथिंबीर आणि हिरव्या मिरच्या ज्या आहेत त्या छान बारीक चिरून घेतलेल्या आहेत सर्व. आणि ह्या पराठ्यांमध्ये मी उकडलेला बटाटा घालत आहे, तर त्यामुळे पराठे जे आहेत ते बऱ्याच वेळपर्यंत सॉफ्ट राहतात. तर त्यामुळे मी जेव्हा केव्हा कुठल्याही प्रकारचे पराठे तयार करत असते तर त्यामध्ये मी एक उकडलेला बटाटा घालत असते. तर बटाटा जो आहे तो सोलून घेतला आहे. आता इथे एका परातीमध्ये मी कणिक घेतलेली आहे, साधारणतः 2 कप कणिक घेतलेली आहे. त्यामध्ये आता मी मसाले घालून घेत आहे. तर 1 चम्मच तिखट घातलेला आहे, अर्धा चम्मच हळद घातलेली आहे, अर्धा चम्मच धणे जिरे पावडर, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे, 1 चम्मच तीळ घेतले आहेत, अर्धा चम्मच ओवा घेतलेला आहे आणि अर्धा चम्मच जिरे घेतलेला आहे. आता ह्यामध्ये मी हा उकडलेला बटाटा जो आहे तो कुस्करून घेतलेला आहे आणि चिरून घेतलेली हिरवी मिरची, कोथिंबीर आणि पालकसुद्धा घालून घेतली आहे. आणि त्यानंतर हे सर्व मिश्रण जे आहे ते छान मिक्स करून घ्यायचं आहे.
सर्व मिश्रण जे आहे ते छान मिक्स करून घेतल्यानंतर त्यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी घालून ही कणिक जी आहे ती भिजवून घ्यायची आहे. ह्या कणकेचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. तर पाणी अगदी थोडं थोडं घालायचं आहे ह्यामध्ये. तर घट्टसर असा हा कणकेचा गोळा मी इथे मळून घेतलेला आहे, बघू शकता. आणि गोळा मळून घेतल्यानंतर 10 मिनटं मुरू द्यायचा आहे. कणिक मुरली की त्याचे पराठे जे आहेत ते खरंच खूप छान होतात तयार. तर आता 10 मिनिटांनंतर मी इथे पराठे तयार करायला घेतलेले आहेत. तर आता नेहमीप्रमाणे आपण इथे पराठे लाटून घ्यायचे आहेत हे, आणि दोन्ही बाजूंनी तेल लावून किंवा तुम्हाला जर बटर आवडत असेल तर तुम्ही बटरसुद्धा वापरू शकता किंवा तूपसुद्धा वापरू शकता. तर इथे मी तेल लावून हे पराठे जे आहेत ते दोन्ही बाजूंनी छान खरपूस असे भाजून घेणार आहे. ह्यापूर्वीसुद्धा मी बऱ्याच प्रकारच्या पराठ्यांची रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तर छान असं तेल लावून मी दोन्ही बाजूंनी हे पराठे जे आहेत ते खरपूस असे भाजून घेत आहे. मुलांच्या टिफिनसाठी तुम्ही अशा प्रकारचे पराठे नक्कीच करून देऊ शकता. मी आज हे पराठे सकाळच्या नाश्त्यासाठी तयार केलेले होते. तर एकदम झटपट असे हे पराठे तयार होतात. ह्या पराठ्यांमध्ये तुम्ही कणकेऐवजी ज्वारीचं पीठ किंवा बाजरीचं पीठसुद्धा वापरू शकता. त्याचासुद्धा वापर करून हे पराठे जर केले तर खरंच खूप छान लागतात आणि हेल्दीसुद्धा होतात. तर मस्त असे पराठे तयार झालेले आहेत. तर आजची ही पालक पराठ्यांची रेसिपी तुम्हाला कशी वाटलेली आहे तर मला कमेंटमध्ये सांगा आणि रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशा छानशा हेल्दी रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ राहा. धन्यवाद.